नमस्कार शेतकरी मित्र हो, आज मी घेऊन आलो आहे एक फायदेशीर जुगाड. माझ्या घरी एक जुनं फावडं होतं, चित्रात दिसतंय तेच ते फावडं. त्याच्या दोन्ही बाजू कट केलेल्या आहेत आणि थोडंसं दोन्ही बाजूने मागच्या बाजूला वाकवलं आहे. याचा वापर आपण आपल्या शेतात भांगलणी करण्यासाठी करणार आहोत. शेतकरी मित्र हो, जर आपण अशा प्रकारे कोणत्या पिकाची लागवड केली असेल तर हे फावडं फक्त याच्या दोन्ही ओळींच्या मधून ओढत न्यायचे आणि अशा प्रकारे माती दोन्ही बाजूला पिकाच्या मुळावर जाते आणि यामुळे कमी वेळेत कमी मजूर जास्त काम करू शकतो. शेतात नवनवीन प्रयोग करून आपण आपला फायदा कसा होईल याचाच एक प्रयत्न. शेतकरी मित्र हो, याचा वापर तुम्ही जरूर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.